उल्हास नदीतलं वाढतं प्रदूषण लक्षात घेऊन badlapur जवळच्या चामटोली गावातील सामाजिक कार्यकर्ते धनाजी इरमाळी आणि वनशक्ती संस्थेनं नदी स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. पहिल्या टप्प्याअंतर्गत उल्हास नदीला जोडणाऱ्या ओढ्यातून पाच हजार किलो कचरा साफ करण्यात आला. आमदार किसन कथोरे यांनीही या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. badlapur आणि आसपासच्या परिसराची लोकसंख्या झपाट्यानं वाढतीये. अनेक जण निर्माल्य, प्लास्टिक कचरा तसंच काचेच्या बाटल्या आपल्या लगतच्या ओढ्यात टाकतात. हे पाणी उल्हास नदीला जाऊन मिळतं. त्यामुळे उल्हास नदी आणि परिसरातील ओढे प्रदूषित झालेत. यासाठी धनाजी इरमाळी आणि वनशक्ती संस्थेनं चामटोली गावातून नदी स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. या मोहिमेत वनशक्तीचे पन्नास ते साठ स्वयंसेवक, स्थानिक रहिवासी आणि आसपासच्या वाड्यांमधील आदिवासी बांधव सहभागी झाले होते. पहिल्याच दिवशी निर्माल्य, प्लास्टिक, दारूच्या बाटल्या, थर्माकोल असा जवळपास पाच हजार किलोंचा कचरा जमा करण्यात आला. स्वच्छतेमुळे इथल्या पाण्याचा प्रवाह पूर्ववत झालाय. पाण्याचे प्रवाह स्वच्छ ठेवल्यास दुर्गंधी कमी होईल, माशांचं प्रमाण वाढेल, ऑक्सिजनची मात्रा वाढून नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील असा विश्वास पर्यावरण संवर्धनासाठी काम करणाऱ्या वनशक्ती संस्थेनं व्यक्त केलाय. तर लोकांनीही नदीचं प्रदूषण होऊ नये यासाठी योग्य ती काळजी घ्यावी, निर्माल्य आणि कचरा पाण्यात फेकू नये असं आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केलंय. या उपक्रमावेळी सामाजिक कार्यकर्ते धनाजी इरमाळी, वनशक्तीचे प्रकल्प अधिकारी नंदकुमार पवार, भास्कर वारघडा, बाळाराम जाधव, मदन गायकवाड, राकेश टेंबे, तानाजी गावंडा, कुंदा हंबीर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लवकरच या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून जेसीबीच्या साहाय्यानं ओढ्यातील गाळ स्वच्छ केला जाणार आहे.
नागरिकांना स्वतःहूनच कचरा नदीमध्ये टाकायची सवय लागलेली आहे. त्यासाठी आज खरं म्हणजे आमच्या धनाजी इरमाली असेल, आमच्या पवार, ही सगळ्या मंडळींनी ही मोहीम हातात घेतलेली आहे. भोज डॅमचं पाणी हे बाराही महिने या नदीला वाहत आहे आणि बारा महिने नदी वाहत असल्यामुळं यामध्ये सतत घाण पडलेली असते. आजपर्यंत त्याला कोणी हात नव्हता लावला, पण यांनी आज सगळ्या यांच्या ग्रुपनी, टीमनी चांगल्या प्रकारची मोहीम घेतली. गाळ काढण्याचा पण जे सी बी टाकून पूर्ण नदीतला गाळ काढण्याचा प्रयत्न करतो आणि स्वच्छता राहावी, पाणी स्वच्छ जावं हा त्यामधला हेतू आहे. या दोन्ही बाजूला ब्रिजच्या आपण त्याच्यावर जाळ्या निर्माण करू, जेणेकरून नागरिक जाता येताना जी वरून घाण टाकून देतात त्याला जाळी मारली तर आतमध्ये पाणी पाण्यामध्ये ती पडणार नाही आणि आपोआप लोकांची ती बंदी होईल. ना तुम्हालाही उद्या बाधक आहे. नागरिकांना माझी विनंती आहे का कोणीही रस्त्यावर या पाण्यामध्ये टाकू नये घाण आणि पाणी स्वच्छ ठेवावं एवढी विनंती आहे.
आणि आपल्या माध्यमातून एक मॅसेज देऊ इच्छितो आहे की हे पिण्याचं पाणी आहे आणि हे आपण हे खराब करतो आहे, प्रदूषित करतो आहे. पुढे याचा त्रास आपल्याला थोडं होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी काही काळजी घ्यावी, जेणेकरून निर्माल्य जे आहे नदीपात्रात टाकू नये. आपण देवपूजा करतो पण निर्माल्य मात्र पाण्यात टाकतो आहे, म्हणजे आपण खरी देवाची पूजा करतो आहे का? असा देव प्रसन्न होईल का आपल्याला?
नदी जे निसर्गाने दिलेलं वरदान आहे आपल्याला, ते टिकवणं आपल्या हातामध्ये आहे. आणि हा पहिला ड्राईव्ह आहे. मला वाटतं चार ते पाच हजार किलो कचरा हा काढलेला आहे. आणि आमदार साहेबांच्या म्हणण्यानुसार पुढच्या ड्राईव्हला आम्ही जे सी बी लावून खाली जो कचरा डंप झालेला आहे पाण्यामध्ये तो काढून हे संपूर्ण नदीपात्र रिस्टोअर करण्यात येईल, जेणेकरून पाण्याचा फ्लो चालू होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.